भारत आणि जपान यांच्यातल्या मंत्रिस्तरीय चर्चेच्या पार्श्वभूमीवर जपानचे परराष्ट्रमंत्री योको कामिकावा आणि संरक्षण मंत्री मिनोरू किहारा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल भेट घेतली. या भेटीबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. भारत जपान संरक्षण आणि सुरक्षा संबंधांचा आपण आढावा घेतला आणि भारत प्रशांत क्षेत्र आणि इतर भागांमध्ये शांतता, स्थैर्य आणि समृद्धीला चालना देण्यासाठी भारत जपान भागीदारीच्या भूमिकेची पुष्टी केली, असं पंतप्रधानांनी ट्विट करून सांगितलं. आजपासून भारत जपान टू प्लस टू मंत्रिस्तरीय चर्चेला नवी दिल्ली इथे सुरुवात होतीये. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर, जपानचे परराष्ट्रमंत्री योको कामिकावा आणि संरक्षण मंत्री मिनोरू किहारा या चर्चेमध्ये सहभागी होतील. टू प्लस टू चर्चेदरम्यान भारताचे संरक्षण मंत्री आणि जपानचे संरक्षण मंत्री द्विपक्षीय बैठक घेतील. यामध्ये दोन्ही देशांचे द्विपक्षीय संबंधांचे आढावा घेतील, तसंच दोन्ही देशांमधील संबंध बळकट करण्याच्या उपाययोजनांवर चर्चा करतील. परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर ते विचारांची देवाणघेवाणही करतील.